नमस्कार, आत्ताची मोठी बातमी. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनासह माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या कारवाईला हिंसक वळण लागले. प्रत्यक्ष गडावर पोलिसांनी कोणालाही सोडले नाही, पण त्याचवेळी संतप्त जमावाने गडाला लागून असलेल्या गजापुरात काही घरे पेटवून दिली. गाड्यांवर तुफान दगडफेक करून काही चारचाकी गाड्या उलथून टाकल्या. एका घराला लावलेल्या आगीत सिलेंडरचा स्फोट झाला. त्याच घरात अन्य चार भरलेली सिलेंडरही होते, पण वेळीच आग आटोक्यात आणल्याने पुढील अनर्थ टळला. दरम्यान या प्रकारात काही ठिकाणी तलवारी, कोयते, कुदळ यांचाही वापर करण्यात आला. या प्रकाराने विशाळगडासह गजापुरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. घटनेनंतर या परिसरातील पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आला. या प्रकरणी 3 गुन्हे दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. आज सकाळी पोलिसांना चकवा देऊन प्रत्यक्ष गडावर आलेल्या काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या मुख्य धार्मिक स्थळावर दगडफेक केली. या संतप्त जमावाला पोलिसांनी खाली पाठवले. दुपारी 12:30च्या सुमारास संभाजीराजे गडावर पोहोचले. त्यांच्यासोबत कार्यकर्ते होते. पोलिसांनी त्यांना गडाच्या पायऱ्याजवळ अडवले. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांसह ठिय्या आंदोलन सुरू केले. मुख्यमंत्री जोपर्यंत अतिक्रमणे तात्काळ काढण्याचे आदेश देत नाहीत तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.